नवीन वर्षाची सुरुवात झाली आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच एसटी महामंडळातील 2000 कोटीचा घोटाळा उघडकीस आला. त्या घोटाळ्याच्या संदर्भामध्ये 1350 बस ह्या कॉन्ट्रॅक्टवर घेण्याचा निर्णय मागील सरकारने घेतला होता. त्याच्यावर सध्याचे मुख्यमंत्री सन्मान्य Devendra Fadnavis साहेबांनी जरी स्थगिती दिली असली तरी मागील मंत्र्याची चौकशी झाली पाहिजे. हा कॉन्ट्रॅक्ट कशामुळे झाला, कोणावर सरकार त्या काळातलं मेहरबान होतं, या सर्व गोष्टीची चौकशी झाली पाहिजे आणि समोर आलं पाहिजे. ज्यांनी हा कॉन्ट्रॅक्ट देण्याचा कट रचला त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. मग तो माजी मंत्री असो की एसटी महामंडळाचे इतर अधिकारी असो, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी प्रमुख मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची आहे. नवीन वर्षाची सुरुवात झाली आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच एसटी महामंडळातील 2000 कोटीचा घोटाळा उघडकीस आला. त्या घोटाळ्याच्या संदर्भामध्ये 1350 बस ह्या कॉन्ट्रॅक्टवर घेण्याचा निर्णय मागील सरकारने घेतला होता. त्याच्यावर सध्याचे मुख्यमंत्री सन्मान्य Devendra Fadnavis साहेबांनी जरी स्थगिती दिली असली तरी मागील मंत्र्याची चौकशी झाली पाहिजे. हा कॉन्ट्रॅक्ट कशामुळे झाला, कोणावर सरकार त्या काळातलं मेहरबान होतं, या सर्व गोष्टीची चौकशी झाली पाहिजे आणि समोर आलं पाहिजे. ज्यांनी हा कॉन्ट्रॅक्ट देण्याचा कट रचला त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. मग तो माजी मंत्री असो की एसटी महामंडळाचे इतर अधिकारी असो, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी प्रमुख मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची आहे.